लक्ष्मीबाई शिवाजी मुटके, राहणार उमरा, तालुका जिल्हा हिंगोली. तर अ, माझं एवढंच म्हणणं आहे की महिला उद्योजी उद्योजिका झाल्या पाहिजे. तर माझा हळद प्रक्रिया उद्योग आहे, दुर्गाग्रह उद्योग, आणि हे हळद शे सेंद्रिय पद्धतीने बनवते आणि याची म- विक्री खूप चांगली झाली आहे. आ, मुंबई, भोपाळ, नागपूर, अ, अ, औरंगाबाद, पुणे, मुंबई, जालना अशा ठिकाणी मी जाऊन आ, यावर्षी अ, पाच सहा लाखाची विक्री केली. मुंबईत चार लाखाची विक्री केली आणि याला मागणी पण खूप आहे. दुबईला पण मागणी आलेली आहे हळदीला. आणि या उमेद अभियानामुळे आज आम्ही अ, उद्योजिका झालो. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान, त्याच्यामुळं आम्हाला Dandge sir, P D Kendre sir, Vikram Saraswat sir, अ, ग गलंडे सर, अ, पत तपासे सर, राम सर आम्हाला अ, वेळोवेळी माहिती देतात आणि लेबलिंग कशी करावं, पॅकेजिंग कशी करावं, अ, याची तपासणी कशी करावं, लॅब टेस्ट कशी करावं, ही आम्हाला वेळोवेळी माहिती दिली, म्हणून आमची मार्केटिंग वाढली. आता उमेद मार्टवर सुद्धा माझी हळद पावडर टाकलेली आहे आणि सर पण आम्हाला दा- डाळीला मागणीसुद्धा आलेली आहे दहा दहा किलो आणि
अ, लक्ष्मीबाई मुटकुळे अ, खरंच यांनी अ, अ- अगदी सुरुवात मजुरीपासनं कामाला केलेली होती आणि आज या हळदी प्रक्रिया आणि अ, उद्योगामध्ये हिंगोली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतायत आणि यांनी पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेर अ, त्यांच्या हळदीचा प्रोडक्ट उपलब्ध करून दिलेला आहे आणि लोकांची मागणी पण त्यांना अ, फार मोठ्या प्रमाणात मिळत आहे. आणि त्यांनी या प्रक्रियेमधूनच केवळ हळदीचा जो उद्योग आहे यांनी सुरुवात केला, त्या उद्योगापासून आज मला वाटतं दरमहा अ, त्यांना तीन लाखाच्या जवळपास उत्पन्न, सहा लाख वार्षिक उत्पन्न मिळत आहे.
पाच सहा लाख झाले.
आणि सर्व महिलांनी अ, मुटकुळेताईंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अ, लो- उद्योजक बनण्यासाठी आमच्या यंत्रणेमार्फत कसोशीनं प्रयत्न चालू आहे. प्रत्येक महिलेजवळ जाऊन त्यांना उद्योजक कसं बनता येईल याचं मार्गदर्शन आणि प्रेरणा देण्याचं काम आमच्या उमेदमार्फत सर्व अधिकारी कर्मचारी हे करत आहेत आणि त्याला तसाच चांगला प्रतिसाद अ, महिलाकडून मिळत आहे. आणि बचत गटाच्या मार्फत खरंच अ, आर्थिक बाबतीत कुटुंबाचा जो अ, म- प्रमुख स्रोत आहे महिला, जी की कुटुंबाचा आज आर्थिक कणा बनत आहे आणि अतिशय चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे.